मी पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, उमरखेड शहर व पोलीस ठाणे उमरखेड हद्दीतील नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की उमरखेड शहर व परिसरात पोलीस ठाणे हद्दीत वाजवल्या जाणाऱ्या डीजेंच्या परिणामांमुळे आमच्याकडे आणि SDM साहेबांकडे विविध सामाजिक संघटना, धार्मिक संघटना, ज्येष्ठ नागरिक, डॉक्टर असोसिएशन, व्यापारी महासंघ व इतर काही ग्रामपंचायतीने सुद्धा आमच्याकडे डीजेवर वाजवले जाणारे आवाज आणि कर्णकर्कश आवाजामुळे होणारे परिणामांच्या अनुषंगाने डीजेवर बंदी आणावी या अनुषंगाने आलेल्या तीव्र प्रतिक्रियेमुळे व निवेदनामुळे आम्ही पोलीस ठाणेकडून कंपाईल्ड रिपोर्ट हा SDM साहेबांकडे पाठवला होता. विशेषतः डीजेवर वाजवल्या जाणाऱ्या गाण्यांमुळे, पर्टिक्युलर गाणे ही धार्मिक स्थळ, मंदिर, मशीद व इतर ठिकाणी वाजवल्यामुळे पोलीस ठाणे अभिलेखावर डीजेवर वाजवल्या गेलेल्या गाण्यांमुळे गुन्हे पण दाखल आहेत. येथील एकूणच जातीय परिस्थिती आणि धार्मिक परिस्थिती पाहता माननीय SDM सरांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये यासाठी डीजेंवर आज बंदीचे निर्देश, आदेश निर्गमित केलेले आहेत. याशिवाय डीजे व्यतिरिक्त इतर वाद्य वाजवण्यावर कुठलीही बंदी नाही. तर त्या अनुषंगाने जे आदेश निर्गमित झालेले आहेत त्याचं पालन करावं लागेल. यापुढे कोणत्याही सण उत्सवामध्ये डीजे जर वाजला, कोणी जर तसे कृत्य केले तर त्यांच्यावर योग्य त्या कलमांखाली कठोर कारवाई करण्यात येईल. Thank you.